हा जो कागदापासून शंकू तयार केला त्याला आपण अशा पद्धतीने खालून काय लावलाय, कापूस लावलाय. आपण आता तो त्याच्या डोक्यावर ठेवून आणि त्याच पद्धतीने त्याला पुन्हा फेविकॉल लावून आणि तो काय करणार आहोत, त्याच्या डोक्यावर चिपकवणार आहोत. बघा अशा पद्धतीने त्याला इथं आपण काय करणार आहोत, चिपकून देणार आहोत. बघा अशा पद्धतीने त्याचं काय तयार झाली आहे, टोपी तयार झालेली आहे. दिसली तुम्हाला? आता पुन्हा आपण छोटासा कापसाचा गोल करून आणि त्याच्या टोपीला वरती शेंडी लावणार आहोत. बघा मी अशा पद्धतीने घेतला, त्याला पण पुन्हा फेविकॉल लावला आणि ती त्याच्या टोपीला मी इथं चिपकून देणार आहे. बघा, हं? त्याच्यानंतर तुम्हाला जर डिझाईन करायची असेल तर आपण अशा पद्धतीने याला जशी मी बॉल लावून डेकोरेट केलेला आहे त्या पद्धतीने तुम्ही सुद्धा त्याला डेकोरेट करू शकता. आता ही एक पट्टी आहे, जी पट्टी उरलेली आहे कागदाची पट्टी, ती पण मी कापून आणि आपण त्याला पुन्हा डेकोरेट करू शकतो. बघा बघा ही पट्टी मी कापली आहे, मी इथे ती अशी चिपकवू शकते. म्हणजे तुम्हाला अजून तो सांताक्लॉज कसा दिसणार आहे, छान दिसणार आहे. तुम्ही जितकी डिझाईन तुमच्या मनाने करून त्याला सजवणार तितका तो दिसायला छान दिसणार. बघा आता मी पुन्हा बघा अशा पद्धतीने मी इथे सुद्धा छान अशी त्याच्या टोपीला, अजून तो ओला आहे पण ज्यावेळेस सुकेल त्यावेळेस तो हलणार नाही किंवा तो व्यवस्थित बसेल. बंद कर.